अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीस्वामीसमर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. ज्यावेळी पण आपण प्रवासाला बाहेर निघतो, मग आपल्या कुटुंबासोबत असो, आपण ट्रिपला एखाद्या जा जाणार असो, आपले आपलं कुटुंब आपल्यासोबत असतो किंवा आपण एकटे असू, आपल्या म्हणजे प्रवासाला जाणार आहे, ट्रॅव्हलिंग करणार आहे किंवा आपल्या दररोजच्या जॉबसाठी, नोकरीसाठी सकाळी आपण बाहेर पडतो, त्यावेळी आपल्याला एक भीती असते की हा प्रवास करून आम्ही सुरक्षित घरी येऊ की नाही, हा प्रवास सुकर होईल का नाही, किंवा वाटेत अपघात तर होणार नाही ना, किंवा कोणती दुखापत तर होणार नाही ना, अशी आपल्या मनात भीती असते. म्हणून ज्यावेळी पण आपल्या आपण प्रवासाला निघतो, ट्रॅव्हलिंग करतो, कामानिमित्त बाहेर आपली गाडी वाहन घेऊन बाहेर पडतो, त्यावेळी आपल्या गाडीला कोणताही अपघात होऊ नये, आपल्यासोबत कोणती दुखापत होऊ नये किंवा कोणत्या संकटाला सामोरं जावं लागू नये, यासाठी कोणती एक वस्तू आहे जी आपल्यासोबत कायम बाळगायची आहे, ज्या जेणेकरून स्वामींचा आशीर्वाद कायम आपल्यासोबत राहील, स्वामी आपल्यासोबत असतील. बघा, ज्यावेळी पण स्वामींचा आशीर्वाद, स्वामी आपल्यासोबत असतील, त्यावेळी आपल्यासोबत कधीच कोणतीच वाईट घटना घडणार नाही, आपल्या गाडीला आपल्याला कोणत्याच संकटाला सामोरं जावं लागणार नाही, कधीच आपला अपघात होणार नाही. आणि जरी अपघात झाला तरीसुद्धा त्या संकटाची तीव्रता स्वामी जास्त म्हणजे आपल्याला सहन करावी लागणार नाहीत, त्याची झळ आपल्याला आपल्यापर्यंत स्वामी येऊ देणार नाहीत, पोहोचू देणार नाहीत. तर बघा, अशा कोणत्या वस्तू आहेत. बघा, ज्यावेळी पण आपण घराच्या बाहेर पडतो गाडी घेऊन, वाहन घेऊन, मग तुमचे मिस्टर असो, मुलगा असो, मुलगी असो, सासरे, दीर, कोणीही, आपण स्वतः देखील असो, तर आपल्या मनात भीती असते की सकाळी तर हा व्यक् म्हणजे हा माणूस बाहेर व्यवस्थित पडलाय, पण संध्याकाळी स व्यवस्थित घरी येईल की नाही याची आपल्या मनात भीती असते, याची शाश्वती आपल्याला नसते. तर म्हणून या वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू, या पहिल्या ज्या चार वस्तू सांगणार आहे त्या वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवा, जेणेकरून या संकटांना तुम्हाला सामोरं जावं लागणार नाही. पण पाचवी वस्तू जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी हा संदेश, ही वस्तू, ही वस्तू नाही, ही वनस्पती जी आहे ती तुमच्यासोबत ठेवण्यासाठी सांगितलेली आहे. ज्यावेळी पण तुम्ही खूप दिवसांसाठी प्रवासाला जाणार आहे, म्हणजे आठ दिवस, पंधरा दिवस, ज्यावेळी पण तुम्ही प्रवासाला जाणार आहे त्यावेळी ही वनस्पती जी आहे ती तुमच्यासोबत कायम असली पाहिजे. तर पहिल्या चार वस्तू कोणत्या आहेत त्या बघूया. ज्यावेळी आपण प्रवासाला निघणार आहे त्यावेळी पहिली कोणती गोष्ट, पहिली कोणती वस्तू आहे जी आपल्यासोबत असलीच पाहिजे, तर पहिली सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे गुरु गुरुचरित्राची पोथी किंवा गुरुचरित्राचा ग्रंथ.
बघा, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की गुरुचरित्राचा ग्रंथाची ताकद जी आहे ती खूप मोठी आहे, त्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. आणि अन गुरुचरित्र ज्यावेळी आपल्यासोबत असेल, दत्त महाराजांचा आशीर्वाद, स्वामी महाराजांचा आशीर्वाद किंवा स्वतः स्वामी आपल्यासोबत असतील तर आपल्या गाडीला आपल्यासोबत कोणतीच दुखापत होणार नाही किंवा आपल्याला कोणत्याच संकटाला सामोरं जावं लागणार नाही. तर गुरुचरित्राचा ग्रंथ तुम्ही तुमच्यासोबत कायम ठेवा ज्यावेळी पण तुम्ही प्रवासाला निघणार आहे. पण आता गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे तो खूप मोठा आहे, मला माहीत आहे, कॅरी कर करणं शक्य होईल किंवा नाही हे सुद्धा माहीत आहे. पण ज्यावेळी तुम्हाला जर गुरुचरित्राचा ग्रंथ कॅरी करायला जमत नसेल तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत, जी दुसरी गोष्ट आहे, स्वामी चरित्र सारामृताची पोथी देखील तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता. स्वामी चरित्र सारामृतामध्ये स्वामींचा आत्मा आहे असं म्हटलं जातं आणि ज्यावेळी आपल्यासोबत स्वामी चरित्र सारामृत असेल त्यावेळी आपल्याला कोणतीच आपल्या मनात भीती राहणार नाही किंवा कोणत्या संकटाला सामोरं जावं लागणार नाही. आता गुरुचरित्र किंवा स्वामी चरित्र सारामृत या दोन्हीपैकी कुठलीच वस्तू जर तुम्हाला कॅरी करायला जमत नसेल तर तुम्ही स्वामींचा एक फोटो तरी तुमच्यासोबत असलाच पाहिजे, म्हणजे असलाच पाहिजे. तर ज्यावेळी पण तुम्ही प्रवासाला निघणार आहे त्यावेळी घरातून बाहेर पडताना तारक मंत्र म्हणा आणि एक स्वामींचा फोटो तुमच्यासोबत ठेवा आणि तुम्ही घराबाहेर निशंक मनाने तुम्ही घराबाहेर पडा. आणि त्यानंतर चौथी गोष्ट कोणती आहे तर चौथी गोष्ट आहे कुलदेवी. आता कुलदेवता, जी पण तुमची कुलदेवता आहे, मग ती कुलदेवी असो किंवा कुलदेव असो, त्या कुलदेवाचा किंवा कुलदेवीचा फोटो तुमच्यासोबत कायम असला पाहिजे. तर बघा, कुलदेवता ही अशी देवता आहे जी आपल्या कुटुंबाचं रक्षण करत असते. तिचं कामच असतं की त्या कुटुंबाचं रक्षण करणं. ज्या जिच्या कुळामध्ये आपण जन्म घेतो ती असते आपली कुलदेवता. आणि कुलदेवतेचं पहिलं काम काय असतं की त्या कुटुंबाचं रक्षण करणं, त्या कुटुंबातल्या लोकांचं रक्षण करणं, त्या त्या घरावरती कोणतंही संकट येऊ नये अशी काळजी घेणं, असा आशीर्वाद देणं. तर कुटुंबाचं रक्षण करणं हे कुलदेवतेचं काम असतं. म्हणून ज्यावेळी तुम्ही कुटु सॉरी बाहेर पडणार आहे, प्रवासाला निघणार आहे, त्यावेळी कुलदेवीचा कुलदेवाचा फोटो तुमच्या म्हणजे गाडीमध्ये असणं किंवा तुमच्यासोबत असणं खूप महत्त्वाचं आहे. आता एवढंच करून म भागणार नाही, तर तुम्ही ज्यावेळी पण प्रवासाला निघणार आहे त्या कुलदेवीचं कुलदेवाचं स्मरण केलं पाहिजे, स्वामींचं नामस्मरण केलं पाहिजे. गाडी स्टार्ट करण्याच्या पहिला म्हणजे गाडी स्टार्ट करण्या अगोदर तुम्ही स्वामींना म्हटलं पाहिजे की स्वामी तुम्ही माझ्यासोबत राहा, माझ्यासोबत चला. कुलदेवीचं स्मरण केलं पाहिजे, कुलदेवीचा कुलदेवीचं स्मरण करून तू माझ्यासोबत राहा, तुझा आशीर्वाद माझ्यासोबत असू दे, अशी प्रार्थना केली पाहिजे. तर त्यानंतर जी पाचवी वस्तू आहे, तर या चार वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवा, जेणेकरून तुमच्या मनात कोणतीही भीती राहणार नाही, कोणतंही भय राहणार नाही, कोणताही अपघात तुमच्या गाडीला होणार नाही. आता पाचवी वस्तू जी आहे ती खूप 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 महत्त्वाची आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी स्वतः संदेश आपल्या स्वामी भक्तांना दिलेला आहे. बघा, ज्यावेळी पण आपलं ज्यावेळी आपण बाहेर पडतो त्यावेळी आपण एकटेच नसतो, आपलं काळजी करणारं, आपलं जीवापाड म्हणजे आपलं जीवाभावाचं माणूस जे असतं ते आपली घरी वाट बघत असतं, आपल्या माघारी वाट बघत असतं. म्हणून आपण स्वतःसुद्धा सेफ असलं पाहिजे. ज्यावेळी आपण प्रवासाला निघतो मोठ्या म्हणजे आठ दिवसाच्या पंधरा दिवसाच्या, त्यावेळी आपल्या मागच्या माणसांना काळजी लागलेली असते की हा व्यक्ती सुखरूप आहे की नाही, ती व्यक्ती सुखरूप आहे की नाही, माझे मिस्टर सुखरूप असतील की नाही. तर अशी व्यक् अशी भीती आपल्या माणसांना असते, आपल्या जीवाभावाच्या माणसांना असते. तर ज्यावेळी तुम्ही प्रवासाला निघताय, आठ दिवस असो पंधरा दिवस असतो, तु तुमचे कुटुंब जर तुमच्यासोबत असेल किंवा तुम्ही एकटे असाल तर ही वस्तू तुम्ही कायम तुमच्यासोबत ठेवा, जेणेकरून तुमच्या मनात कोणतीही भीती राहणार नाही, भय राहणार नाही, को तुमच्या गाडीला अपघात कधीच होणार नाही. तर ही वस्तू कोणती आहे, तर पांढरीची काठी, जी सगळ्यांना माहीत आहे. पांढरीची काठी म्हणून एक वनस्पती आहे. ती वनस्पती जर तुम्ही तुमच्यासोबत ठेवाल तर कधीच तुमच्या गाडीला अपघात होणार नाही, कधीच तुम्हाला कोणत्याही हिंस्र प्राण्यापासून दुखापत होणार नाही. तुमच्या तुम्हाला कोणत्याही ज्यावेळी तुम्ही प्रवासाला गेलाय तिथे तुम्हाला कोणत्याही संकटाला सामोरं जावं लागणार नाही. असा अशी स्वतः गुरुमाऊलींनी म्हणजे स्वामी भक्तांना हा संदेश दिलेला आहे, ही माहिती दिलेली आहे. म्हणून पांढरीची काठी अशी वनस्पती जी आहे ती वनस्पती तुम्ही तुमच्यासोबत कायम ठेवा. तर ही वनस्पती जी आहे, आता तुम्ही म्हणाल ताई ही वनस्पती कुठे मिळेल, तर ही वनस्पती जी आहे ती स्वामींच्या केंद्रामध्ये, कोणत्याही स्वामी केंद्रामध्ये तुम्हाला ही वनस्पती मिळून जाईल किंवा दिंडोरीमध्ये तुम्हाला ही वनस्पती नक्की मिळेल. म्हणजे दिंडोरी केंद्रामध्ये तर ही वनस्पती जी आहे, ही पांढरीची काठी जी आहे ती तुम्हाला शंभर टक्के मिळणार म्हणजे मिळणार. बघा, प्रवास करताना किंवा तुमच्या गाडीला सतत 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 अपघात होत असेल तर ही वस्तू, ही पांढरीची काठी, ही वनस्पती तुमच्यासोबत कायम बाळगा, जेणेकरून तुमच्या गाडीला कधीच अपघात होणार नाही, तुम्हाला कोणत्याही संकटाला सामोरं जावं लागणार नाही. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. पहिल्या चार वस्तूंपैकी एक वस्तू जरी तुम्ही तुमच्यासोबत ठेवलात तर खूप आहे. कायम स्वामी तुमच्यासोबत असतील, स्वामींचा आशीर्वाद तुमच्यासोबत असेल. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी पण आपण कोणत्याही कामासाठी, कोणत्याही प्रवासासाठी बाहेर पडू, घरातून बाहेर पडण्याआधी स्वामींना प्रार्थना करायची आहे. फक्त दोन शब्द स्वामींना बोलायचे आहेत की स्वामी तुम्ही माझ्यासोबत चला, स्वामी तुम्ही माझ्यासोबत राहा, माझ्यासोबत चला. तर हे दोन शब्द स्वामींना बोलायचे आहेत, स्वामींना आपल्यासोबत न्यायचं आहे. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.